नमस्कार, मी राजेश वावकार, मुक्काम पोस्ट कांशिवनी, तालुका जिल्हा अकोला. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव पाचशे पंचावन्न चारशे पंचावन्न. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अमृत पॅटर्न पद्धतीनुसार चार सहा एक या प्लॉटमध्ये पराठीची दाबणीचा प्रयोग सुरू आहे. त्यानुसार समोर लेबर दाबणी करतायत. दाबणी करण्यापूर्वी सदर प्लॉट हा असा या पद्धतीचा दिसत आहे. चारचा फटा हा पूर्ण मिळलेला आहे. त्यानंतर दाबणी केल्यानंतर सदर प्लॉट हा चार आणि सहा दोन्ही पट्टे पण सारखे दिसत आहेत. सदर प्लॉट हा दहा जूनला लागवड केलेला आहे. अमृत पॅटर्न या पद्धतीनुसार माननीय दिनेश भाऊ देशमुख आणि अमृत काका देशमुख यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक पंचवीस ऑगस्टला पराठीची दाबणी सुरू आहे.